देवी आई, वाचव ह्या गावाला. अहो, ह्या वर्षी दुष्काळ पडलाय, पाण्याचा एक थेंब नाही, नदी नाले सुकून चाललेत, मुलाबाळांना खायला मिळेना. अहो, जनावरं चारे वाचून मरायला लागलेत. काहीतरी चमत्कार दाखव देवी आई, काहीतरी चमत्कार दाखव, तूच वाचव.
अहो, गावासाठी आनंदाची बातमी, गावामध्ये महाराज आले.
हो, गावात महाराज आलेत.
काय?
मी गावची हकीकत सांगा ना त्यांना. कापड बदली करा आणि लगेच निघा.
हो हो, लगेच निघतो.
प्रधानजी, आपल्या गावची काय परिस्थिती आहे, आपल्या गावच्या लोकांची दुष्काळामुळे काय झालेलं आहे हाल, हे तुम्ही गावामध्ये फेरफटका मारून तुम्ही थोडंसं पाहणी करून या.
बोला ना. हां हां हां
आणि पाहणी करून आल्यानंतर जो काही निष्कर्ष असेल, आपल्याला गावाला काय मदत करता येईल का ते आपल्याला बघायचं आहे.
हां हां
आपली जी प्रजा आहे ती आपल्याला सुखी ठेवायची आहे, तर त्या संदर्भामध्ये तुम्ही काहीतरी करा.
हां हां हो महाराजा. तर आपल्याला गावामध्ये आपल्या रयतेच्या सुखासाठी अन्नधान्य वाढण्यासाठी चांगल्या प्रकारे शेती केली पाहिजे, चांगल्या प्रकारे अन्नधान्य वाढलं पाहिजे, जनतेसाठी मोठमोठे चांगले योजना आखल्या पाहिजे महाराज. आणि त्यांच्यासाठी जर त्यांचं जर जीवन चांगलं जगण्यासाठी महाराज आपल्याला काहीतरी करायचं असेल तर प्रत्येक गावागावात आणि राज्या राज्यामध्ये नवीन नवीन योजना आखल्या पाहिजे. हीच गावची स्थिती आपली आहे महाराज.
बरोबर आहे, बघा काय होतंय का.
हा, करूया ना महाराज, का नाही होणार? आपण जर तडजोड केली तर सर्व काही होऊ शकतं महाराज.
महाराज, महाराज वाचवा, महाराज, महाराज वाचवा, महाराज. ओ महाराज, एवढा गावात दुष्काळ पडलाय, खायला अन्न नाही, आठ दिवस झालं पोटाला भूक लागली, घरात चूल पेटली नाही. काहीतरी करा महाराज, लेकरं बाळे उपाशी मारायला लागले महाराज. अहो, जनावरं मरून पडायला लागले महाराज, शेती पडी सुकून चालली, काहीतरी करा महाराज, काहीतरी करा.
प्रधानजी, तुम्ही तर सांगत होता की गावामधली स- सर्व प्रजा सुखी आहे म्हणून, आणि आम्ही हे काय ऐकतोय?
बोला महाराज.
त्यांचं जे शंकेचं जे निवारण आहे ते तुम्हाला करावं लागेल.
महाराज, तुमच्या कृपेने तुमच्या सेवेने आतापर्यंत जनतेचं आपण चांगलंच काही केलं आहे, पण आता सध्याची परिस्थिती जी आहे ती पावसामुळे झालेली आहे महाराज. तर एक सेवक, तुम्ही एक काम करा, गावात पुऱ्या जनतेला दौंडी पिटा आणि सर्व धान्य धान्याचं कोठार खाली केलंय म्हणून सांगा. महाराजांनी सांगितलंय असं सर्व जनतेला सांगा. तुम्ही जावा सेवक.
जी हुजूर.
हो खरंच खूप उपकार झाले महाराज, खूप उपकार झाले. जय जयकार करतो महाराज.
महाराजांचा महाराजांचा महाराजांचा
महाराजांचा विजय असो, विजय असो, विजय असो.
या महाराज.
या.